नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सांगोल्याच्या HF गाई जर्सी गाई बाजारामध्ये आलेलो आहे. मित्रांनो बघू शकता आजचा बाजार कशा पद्धतीनं भरलेला आहे. मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात कमेंट करून सांगायचं आहे आणि आपल्याला कोणत्या प्रकारच्या त्या ठिकाणी गाय पाहायला आवडतील कमेंट करून सांगा, म्हणजे त्या पद्धतीच्या आपण गाई कव्हर करू. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अजून जर आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच घरबसल्या संपूर्ण बाजारचा अहवाल आपल्याला त्या ठिकाणी समजून जाईल. मित्रांनो, <clears throat> आपली एक कमेंट लाख मोलाचे. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवरून पाहत असाल तर पेजला फॉलो करा. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगोला बाजारातील HF Jersey गाय असतील, कालवड असेल, म्हैस बाजार असेल, बैल बाजार असेल, शेळींचा बाजार असेल, मेंढ्यांचा बाजार असेल, संपूर्ण त्या ठिकाणी अपडेट करत टाकत असतो. तर असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. हो, नमस्कार.
हो, नमस्ते.
कुठल्या गावचा आहे?
मुळवली.
बा, किती वेळ येतात आई?
हे चौथ्या येताचे.
चौथ्या येतात आहे.
हां.
तिसऱ्या येताला किती दूध दिले?
11-12 11-12 चालते.
11-12. काय किंमत सांगताय?
दिली आता.
झाला का व्यवहार?
झाला व्यवहार, 45,000 दिली.
बर, 45,000 दिली आहे.
हां.
बर, तर मित्रांनो 45,000 दिले. किती दिवस बाकी आहेत म्हणला?
अजून 8-10 दिवस घेईल.
8-10 दिवस घेईल. तर 10 दिवसाची कच्ची गाय मित्रांनो बघू शकताय, 45,000ला हिचा व्यवहार झाला आहे. आजचा चालू बाजार बघू शकताय कसा आहे. 45,000ला हिचा व्यवहार झालेला आहे.
हा,
ठीक, कसा आहे बाजाराचा?
बाजार घ्यायला बरं आहे, विकायला नाही.
घ्यायला चांगला आहे.
की आता 10-12 चालणारी गाय दिली 45ला.
ठीक आहे, 45ला.
हां.
बरं, आपला मोबाईल नंबर सांगा.
9921592156.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. गाव धानोरे.
धानोरे. बरं, किती वेळ येतात आई?
हा, हे पहिला राय आदत आहे.
पहिला आदत. काय किंमत सांगताय?
आदत आदत. ही दिली आहे 65ला.
65ला दिली काय?
हा, विक्री केली याची.
बरं, तर मित्रांनो बघू शकताय हिचा पण व्यवहार झालेला आहे 65,000ला.
65,000 रुपये विक्री झाली याची. 65,000.
बरं, किती दूध दिली काय?
हे ह्यांनी कोल्हापुरा घेतली.
कोल्हापूर आलेला.
हा, कोल्हापुराला घेतली.
पहिल्यावरला किती चालेल?
आत्ताच झाले. पहिल्या रोल तरी चालले की एक दिवसात चालले एक 18-19 लिटर.
18-19 चालेल.
हा,
बर, 9 9 8 9 8 9 माफ आहे म्हणा.
हो हो, 8-9 8-9 चालत.
ठीक आहे.
ही एक राहिली बघा.
बर, हिची काय किंमत सांगताय?
ही द्यायची फायनल 60 पर्यंत.
60 पर्यंत.
हो, दाताला दुसरी आहे ही.
दाताला 2 दात. मित्रांनो बघू शकताय 60,000ला दे आहे.
हा, दोन दात आहे.
ठेकल वगैरे कसं आहे. अजून कच्चे आहे काय?
कच्चे आहे, कच्चे आहे. एक 10-12 दिवस टाइम आहे का त्याला.
12 दिवस.
हा हा, आणि ही 35 द्यायची बघा.
60ला द्यायचे. 2 दात.
हो का, ही 35 द्यायची, 35ला द्यायची.
कुठली? 35,000ला. काय यायला झाली आहे?
हा, ये झाली, ये झाली.
यायला झाली आहे. बर, तर बर, दाताला संपले असं?
18 लिटर दूध आहे बघा.
कुठला ग्रुप आहे?
दाताला जुळी जुळी जुळी.
दाताला जुळे आहे. कुठल्या ब्रेडचं आहे?
ब्रीड आहे आपलं जर्शी म्हणा दिला.
तिला जर्शी काय?
हा, जर्शी म्हणा दिला.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय, तुम्ही कमेंट करत होता जर्शी गाय दाखवा, ही जर्शी गाय आहे.
35,000ला, 35 ना?
35ला द्यायची फायनल.
35ला फायनल द्यायचे. ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा.
या की 97 64 64 48 14.
हां हां ठीक आहे, धन्यवाद. हो नमस्कार. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
हा नमस्कार नमस्कार. अकोलीच्या खाली 15 किलोमीटर तांबो गाव आहे.
तांबू. बरं, झाला का व्यवहार याचा?
हा हा झाला की 90ला दिले.
कितीला झाला? 90ला दिली.
हा
तर किती वेळ येतात ही?
पहिला राव दोन दात आहे, दोन दात.
पहिला रो दोन दात. तर मित्रांनो बघू शकता हिचा देखील व्यवहार झालेला आहे. पहिला रो दोन दात कालवडा 90,000ला व्यवहार झाला असं यांचं म्हणणं आहे. बघू शकता आत्ताच व्यवहार झालाय. कसा आहे बाजार आजचा?
आजचं काय पावसामुळे थोडा लुचच आहे जरा.
लूज आहे काय?
हा
बरं बरं ठीक. पहिला रो आहे ना?
हा 3 4 दोन दात, दोन दात, दोन दात.
दाताला दोन दात आहे. कसा आहे बाजार आज? जरा लूज आहे म्हणताय काय?
हा लूच आहे.
किती आणली त्या गाई?
गाई सहा आणले ते, दोन दिलेत.
किती दिल्या?
ही काय ही एक ही एक ही दिली, ही दिली 65ला.
दोन ही दिली काय? ही केवढ्याला दिली? 65ला दिली काय?
हा
कुठल्या ब्रीडचा आहे ती?
शी म्हणजे दोघल मध्ये पहिली जर्शी, पहिली ताटची जर्शी, जुनी जर्शी.
जुने जुने होय.
हा
हां हां हां. तर मित्रांनो ही जर्शी बघू शकता, ठेप्याला वगैरे चांगलं लागले.
हा
किती चालेल दुधाला?
दुधाला 10-10 लिटर चालेल बघा.
10-10 लिटर चालेल.
हो
बर ठीक आहे. हे नक्की 90ला झाला ना व्यवहार?
हो नक्की 90ला.
बर, किती किती कशा काय बोली दिली काय?
हा हा नाही ना, बोली पहिल्यावर आहे ना, दोन दात, बोली बिली नाही काय.
हां हां हां.
हा हा
बरं, चांगली गेली काय मग? कुठे दिली?
आता कुठलं बाहेर गावचं गिरायक आहे?
बाहेरगावचा काय? बरं ठीक आहे.
कर्नाटकमधलं.
मोबाईल नंबर सांगा.
97 63 48 78 31.
हां हां हां. ठीक आहे, धन्यवाद. हो नमस्कार. नमस्कार म्हणलं.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
सदाशिवनगर.
हा बर, किती वेळ येतात आई?
सदाशिवनगर. पहिला रॉय.
पहिला रो आहे?
दोन दात.
दोन दात. बर मित्रांनो बघू शकताय दोन दात पहिला रो कालवड आहे. काय किंमत सांगता?
किंमत हिची 21.
1 लाख 1,20,000.
21. 20,000. हा
तर 1,20,000 किंमत सांगितली मित्रांनो, बघू शकताय काय.
सांगायची झाली ती किंमत, द्यायचं तर वेगळा असतोच की.
बर, कितीला सुटेल?
सुटला 80-85 पर्यंत.
85ला सोडा ये. ठीक आहे. किती चालेल पहिल्या रोला?
22 लिटर चालली.
22 चालेल. मोठ्या मापाची गाय मित्रांनो, पहिला रो आहे अजून 22 प्लस चालला असं यांचं म्हणणं आहे. मोबाईल नंबर द्या.
हा 97 66 80 86 27.
मोबाईल नंबर 97 66. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार हो.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
खिलारवाडी,
खिलारवाडी. कुठं आलं?
महूच्या खालतं 10 किलोमीटर.
माऊच्या खालतं 10 किलोमीटर.
हां,
ठीक आहे. किती वेळ येतात आई?
ही पहिला रॉय.
पहिला रोय काय?
हां, दाताला दुसरा आहे.
दाताला? दाताला दोन दात. मित्रांनो बघू शकता ही पहिला रो दाताला दोन दात आहे.
किती दिवस बाकी आहेत?
8 दिवस राहिले.
8 दिवस, वरचे दिवस राहिले.
हा, वरचा दिवस आहे.
बरं मित्रांनो, बघू शकता हिला वरचे दिवस राहिले तर. ठेप्याला वगैरे बघा कसं आहे. किंमत किती सांगताय?
किंमत 1.15 सांगितली.
1,15,000.
हा, काय तर कमी जास्त होणार.
होणार कमी.
हा.
कितीपर्यंत मागते तिला?
85 पर्यंत मागितले. हा.
85ला मागितले. किती आलं तर सोडताय मग?
काय तर वर्ण होईल, काय तर वर्ण काय तर होईल म्हणलं.
वर न होईल का?
हा.
कुठल्या ब्रीडचा आहे?
हा,
ब्रीड कुठला आहे गाई?
हे ह्याचा चॅम्पियन का काय?
बर.
हा.
मित्रांनो, कमेंट करून सांगा या गाईचं कुठलं ब्रीड आहे. ठीक आहे, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
धनंजय गोपाळ बागल, 9767473558.
बरं, आपण शेतकरी आहे मामा?
शेतकरी आहे हा.
बरं, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. खिलारवाडी.
खिलारवाडी. बरं, किती वेळ येतात आहे?
पहिलं.
पहिलं. दाताला कसं आहे?
दुसरा आहे.
दोन दात पहिल्या वेताच आहे काय?
हां.
ठीक आहे. किती दिवस बाकी आहेत ह्याला अजून?
9 महिने संपलेत, 9 दिवस राहिले.
वरचे दिवस. किंमत किती सांगता?
90,000.
90,000. कितीपर्यंत मागणी झाली?
75.
75ला मागणी झाली.
हां.
बरं, किती आलं तर सोडणार आम्ही? किती आलं तर सोडाय?
80.
80ला सोडाय. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सज्जन धनंजय बागल, नंबर 8605016110.
बागलगाव कुठलं?
खिलारवाडी.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. एखतपूर.
हा, एखतपूर.
एखतपूर. हा.
बर, किती वेळ येत आहे गाई?
ही गाई आता चौथ्या येताचे.
चौथ्या येत आहे काय?
हा.
किती चालली तिसऱ्या येताला?
30 लिटर चालली.
30 लिटर.
हा.
दुधाया बोलीत देणार आहे?
हा, दुधाय बोलेल.
बर, किती किंमत सांगताय?
किंमत ही 90,000.
90,000.
हा.
तर मित्रांनो, बघू शकताय किंमत 90,000 सांगितले. 30 लिटर माप आहे, अगदी मोठ्या मापाची गाय आहे, बघू शकताय. कितीला सुटेल फायनल व्यवहारला बसलो?
फायनल सुटेल घे 85.
85ला द्यायचे.
हा.
बर, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव लक्ष्मण लिंगे,
हां, दाताला संपली असेल?
8767282867.
दाताला संपली ना?
हा, सायदात्या.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, ही कुठल्या ह्याच्यामध्ये येते कमेंट करून सांगा. कास वगैरे मोठी आहे गाय, बघू शकता. 30 लिटर माप आहे हिचं. मालकाने किंमत सांगितली फायनल 85,000. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. अकलूज.
अकलूज. किती वेळ येतात आई?
पहिला रो.
पहिल्यावर. दाताला आदत आहे?
आदत. हा दादा कुठे?
दाताला आदत आहे. तर मित्रांनो, बघू शकताय दाताला आदत आहे.
हा.
बरोबर आहे, सोडा सोडा. त्या ठिकाणी दात दाखवले आत्ता मालकाने, दाताला आदत आहे. किंमत किती सांगताय?
1.5.
1,05,000.
हा.
किती दिवस बाकी आहेत अजून?
8-10 दिवस बाकी आहे.
10 दिवस घेईल.
हा.
बरं, तर मित्रांनो बघू शकताय 10 दिवस गेला अजून. व्यापाऱ्याजवळ जी गाय आहे. जरा फिरवा इकडं. ठेप्याला वगैरे बघू शकताय कसं आहे. या माघारी परत घ्या.
बाया कितीपर्यंत होईल व्यवहार?
व्यवहारला बसलो
होईल का कमी जास्त? कितीला सुटेल फायनल किंमत सांगा. म्हणजे 90ला द्यायची.
90ला.
तर मित्रांनो, 90ला द्यायचे असं यांचं म्हणणं आहे. जर कोणाला आवडली तर नक्की संपर्क साधा. त्यांचा मोबाईल नंबर आपण देणार आहोत, व्यापारी त्याने. मोबाईल नंबर सांगा.
75 58 38 60 80.
हम्म. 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 काय बोलीत मिळते त्या गाय आपल्याकडे?
बोली दादा, गाय गाय असून तशी सडांग गाय.
सड अंग असं. हम्म, हम्म. चालतं. काय कसल्या कसल्या गाय मिळते त्या?
HF.
Pure HF म्हणजे पार्ट्या वगैरे मिळते त्या कसं?
पार्टी नाही झाली.
यायला झालेलं. ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता अशा पद्धतीने आजचा बाजार आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. तर चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आजचा व्हिडिओ इथंच थांबू.
बोला की म्हणा की.
धन्यवाद.